गाव आलं वाटते. तू कसे ओळखले रे? अगदी सोपं आहे. घाण वास आला की ओळखायचं गाव आलं. आणि गावात आलं हे कसं ओळखणार? पाय भरला की. अरे एवढ्या रात्री या कुठं चालल्या? हेच तर दुर्दैव आहे. घरात कुणी दुसरा नवीन माणूस आला की स्त्रियांना घरात पाठवतात अशी उघड्यावर. बरं जाऊ दे, चल. सुनिया, ए सुनिया थांब.
अरे अम्या, कधी आला? कसा आला? जाऊ दे, मी निघतो.
अरे दोन मिनिट थांब.
अरे दोन मिनिट नाही थांबू शकत रे, इथंच होईल.
अरे काय होईल?
जे नाही होते तेच होईल.
अरे काय होईल? अरे याला कशाची गडबड होती रे? हातात तांब्या नाही बघितला, हात गायला. आणि बाहेर इकडे असेच असते.
अरे आम्या कधी आला?
आत्ता झालो. अभिनंदन तुझं.
कशासाठी?
नवीन आयफोन आणि पल्सर गाडी.
अरे हो रे, दीडचा फोन आणि दोनची गाडी.
एवढ्या रात्री कुठे चालला?
आता तांब्याने का बघितला हा गायला.
घरी संडास नाही?
अरे नाही रे, थोडी पैशाची अडचण होती.
आणि दीडचा फोन आणि दोनची गाडी का आकाशातून पडली?
अरे नाही रे, याची गरज आहे.
आणि संडासाची नाही का? रात्री बेरात्री लहान मुलांना बायांना घराच्या बाहेर पाठवून हे बरे आहे का?
अरे गावात प्यायला सुद्धा पाणी नाही, संडासात कुठून टाकावं?
तू तू आणि सर्व तरुणांनी मिळून पुढाकार करून पाण्याची करायची ना सोय.
तुझ्या पोराला सापाने चावले, तो बाहेर हागायला गेला.
आ?
चल.
चाल चाल चाल.
बघितलं मित्रांनो, शौचालय नसल्याने किती नुकसान होते. म्हणून मित्रांनो हात जोडून विनंती करतो, शौचालय बांधा घरोघरी, आनंद नांदे त्यांच्या घरी.